डिग्रस कऱ्हाळेमध्ये चोवीस वर्षीय तरुणाचा घरासमोर संशयास्पद मृत्यू, घटनास्थळी पोलीस दाखल. हिंगोली तालुक्यातील डिग्रस कऱ्हाळे येथे चोवीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आज शुक्रवारी दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजता सुमारास घरासमोर आढळून आला आहे. त्या तरुणाचा संशयास्पद मृत्यू असून पोलिसांनी चौकशीला सुरुवात केली आहे. माधव बाबूराव गोरे वय चोवीस असे तरुणाचे नाव असल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली तालुक्यातील डिग्रस कऱ्हाळे येथे माधव गोरे हा त्यांच्या कुटुंबासह राहतो. दीड वर्षापूर्वी त्यांच्या वडिलांचे निधन झाले असून सध्या घरी आई, भाऊ, वहिनी असा परिवार आहे. दोघे भाऊ शेती करतात. गुरुवारी रात्री सर्वजण जेवण करून झोपले होते. त्यानंतर मध्यरात्री घराचा दरवाजा वाजविल्याचा आवाज आला, मात्र कोणीही दरवाजा उघडला नाही. दरम्यान आज सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास माधव यांचा मृतदेह घराच्या समोर आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच गावकरी घटनास्थळी दाखल झाले. तर पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, गुन्हे शाखेचे निरीक्षक विकास पाटील यांच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली आहे. दरम्यान मयत माधव यांचा संशयास्पद मृत्यू असल्याचे प्राथमिक चौकशीत स्पष्ट झाले आहे. त्यामुळे पोलिसांनी तातडीने श्वान पथकाला पाचारण केले. मात्र श्वान पथक घटनास्थळावरच थांबले. त्यानंतर पोलिसांनी गावातील काही दुकानाच्या समोर असलेल्या सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू केली आहे. पोलिसांनी गावातून काही माहिती घेण्याचाही प्रयत्न चालविला आहे. पोलिसांनी मयत माधव यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात आणण्याची तयारी सुरू केली आहे. उत्तरीय तपासणीनंतरच माधव यांचा मृतदेह नेमका कसा झाला हे स्पष्ट होणार असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. अशी माहिती आज दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता प्राप्त झाली आहे.